लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने लिपिक, शिपाई आणि वाहन चालक या पदांसाठी एकूण 375 जागांची भरती जाहीर केली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 21 जानेवारी 2026 आहे. संस्थेचं नाव आहे लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. यामध्ये पदं आहेत लिपिक म्हणजेच क्लर्क, यासाठी 250 जागा आहेत. शिपाई म्हणजे पिऊन, यासाठी 100. अर्ज सुरू हे 28 डिसेंबर 2025ला झालेले आहे आणि यांची अंतिम तारीख ही 21 जानेवारी 2026 ही आहे. सायंकाळी 5:30पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता पुढे पाहणार आहोत आपण वयोमर्यादा. लिपिक पदासाठी किमान 21 ते कमाल 30 वर्ष आणि शिपाई व वाहन चालक पदासाठी 19 ते 28 वर्ष असणे बंधनकारक आहे. नियमानुसार 30 नोव्हेंबर 2025पर्यंत वयोमर्यादा ही कंप्लीट तुमची पाहिजे. आता पुढे पाहणार आहोत आपण शैक्षणिक पात्रता. लिपिक पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, ग्रॅज्युएट आणि MSCIT किंवा संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. शिपायासाठी किमान 10वी पास, वाहनचालकासाठी 10वी पास आणि वैध वाहन चालकाचा परवाना तुम्हाला लागणार आहे. सर्व पदांसाठी मराठी भाषेचे ज्ञान, वाचन, लेखन, बोलणे आणि संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. आता यासाठी जी फीस लागणार आहे ते तुम्हाला यापुढे मी सांगणार आहे. यासाठी 900 रुपये तुम्हाला फीस द्यायची आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही वेबसाईटवर जाऊन याविषयी माहिती घेऊ शकता. अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.